वाढदिवसाचं औचित्य साधून श्री सद्गुरू यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टच्या वतीने आणि उंचखडक गावाच्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी विविध कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी या लहामटे साहेबांच्या शुभहस्ते आणि आदरणीय गायकर साहेबांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी संपन्न झा होतोय. याचा ग्रामस्थांना आणि मला किंवा आमच्या सर्व ट्रस्ट मंडळींना अतिशय आनंद आहे. खरं म्हणजे गेले अनेक वर्षापासून इथं या ठिकाणी विकासात्मक कामं थोड्याफार प्रमाणामध्ये चालू आहे. प्रत्येक माणसाने या ठिकाणी हातभार लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. या शेतीचं सपाटीकरण करण्यासाठी संगमनेर साखर कारखान्याच्या माध्यमातून एक सात आठ दिवस बुलडोझर आपल्याला मिळाला आणि त्याच्यातून आपण चार पाच एकर क्षेत्र वैतीला आणू शकलो. ही देखील मदत त्या काळामध्ये माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांनी त्या काळामध्ये केली. नंतरच्या काळामध्ये या ठिकाणी छोट्या छोट्या अनेक गोष्टी होत्या. प्यायच्या पाण्याची व्यवस्था नव्हती आणि म्हणून मग प्यायच्या पिण्याच्या पाण्यासाठी एच जेड देशमुख सरांनी आपल्याला ती पलीकडची पहिली जी टाकी आहे ती बांधून दिली होती. त्याच्यानंतर स्वयंपाक करण्यासाठी किचन नव्हतं, ते किचन आपण लोकवर्गणी अधिक देवस्थानचे काही पैसे असं करून ते उभं केलं. परंतु या ठिकाणी सॉईल खोल असल्यामुळं खर्च जास्त येतो बांधकामासाठी आणि म्हणून ते काम पूर्ण झालं, पण पत्रा वरचा पत्रा टाकायचा राहिला आणि वरचं स्ट्रक्चर टाकायचं राहिलं आणि पैसे संपले आमचे. मग जेव्हा जेव्हा आम्हाला अडचण येते तेव्हा तेव्हा आम्ही जाऊन सरांच्या खिशामध्ये हात घालीत असतो. मग सरांकडे आम्ही गेलो, सरांना म्हटलं हे सगळं झालंय आता पूर्ण, परंतु आता पत्रा आणि हे सगळं राहिलंय, लाखभर रुपयाची आवश्यकता आहे, ते करावं लागेल आपल्याला. त्यांनी त्याच मिनिटाला मला चेक दिला आणि ते सर्व मटेरियल घेऊन जा म्हणे आणि मग माझ्याकडून चेक घेऊन जा त्याचं द्या देणं द्यायला. अशा अनेक वेळा म्हणजे ही पहिली हे मी टोकन पद्धतीनं तुम्हाला सांगतो. शंकर बाळा मंडलिक म्हणून आमच्या गावातले एक ग्रस्त होते, त्यांनी देखील वेळोवेळी ह्या देवस्थानला फार मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. शिवारामध्ये पाईपलाईन करून नेली, त्यावेळेला इलेक्ट्रिक मोटर घ्यायला पैसे नव्हते आमच्याकडे, शंकर भाऊनी आम्हाला इलेक्ट्रिक मोटर घेऊन दिली. या ठिकाणी जिथं आता आपण मंदिर उभारतो याच्या मधल्या भागामध्ये एक सभामंडप होता पत्र्याचा, तो सभामंडप देखील शंकर भाऊनी त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना तो घेऊन दिला होता. असे अनेक कामं अनेक लोकांनी वेळोवेळी मदत करून आमचे हिम्मत मोहिते आमचे ट्रस्टी आहेत आणि बेलदार समाजाचे लोक बाबांच्या श्रद्धेला मान देऊन या ठिकाणी आले आणि त्यांनी या मंदिराचा देखील एक दहा पंधरा वर्षापूर्वी जीर्णोद्धार केला या दगडी बांधकामापासून वरचा. आजही काम त्यांच्याच मा माध्यमातून त्या मंदिराच्या अंतर्गत डेकोरेशनचं काम चालू आहे. ते सगळा खर्च तेच लोक उचलत आहेत. अशा प्रकारचे अनेक लोक, ज्ञात अज्ञात अनेक लोक आम्हाला या ठिकाणी मदत करतात आणि त्या मदतीच्या माध्यमातून या ठिकाणी हा विकास होतोय. आपण ज्या सभामंडपात बसलो, इथून इकडचा जो सभामंडप आहे तो यशवंत ग्राम समृद्धी योजना शासनाची आली होती. दहा टक्क्याचा सहभाग गावांनी द्यायचा आणि दहा नव्वद टक्के शासनाचे मिळत होते. त्यावेळेला हा सभामंडप आम्हाला मिळाला. पुढचा सभामंडप पत्र्याचा जो आहे त्याच्यासाठी पाच लाख रुपये खासदार फंडातून भाऊसाहेब वाकचौरे यांनी त्या काळामध्ये आम्हाला दिले होते. हे अशा अनेक लोकांचे ज्ञात अज्ञात अनेक लोकांची मदत या ठिकाणी झाल्यामुळे ह्या कामाला, इथल्या विकासाला चालना मिळालेली आहे. मोठा परिसर आहे, खर्च खर्चही बी भरपूर येतो. इथे दोन सप्ते असतात. एक बाबांच्या यशवंत बाबांच्या पुण्यतिथीचा सप्ताह असतो. आम्ही वर्गणी का वर्गणी काढत नाही गावामध्ये. शे शेतीतून येणारं जे उत्पन्न आहे देवस्थान ट्रस्टच्या, त्या शेतीतल्या उत्पन्नावर तो सप्ताह करत असतो. त्याच्यानंतर गुढीपाडव्याला सप्ताह बसतो आणि रामजन्माच्या दुसऱ्या दिवशी उठतो. रामजन्माचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या स्वरूपात होतो असतो. तर त्या कार्यक्रमाचा त्या नऊ दहा दिवसाचा जो सप्ताह आहे तो देखील स्वखर्चातूनच आम्ही संस्थान करीत असतो. असे अनेक उपक्रम या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे राबवले जातात आणि त्याच्या त्या माध्यमातून ह्या संस्थेचा विकास काम चालू आहे. आमदार साहेबांनी आता ह्या वेळेला आपल्याला या मंदिर परिसरामध्ये इतका मोठा खर्च करून ग्रामस्थांनी, देणगीदारांनी, बाहेर बाहेरच्या बी दानशूरांनी जी काही मदत केली आपल्याला, त्या मदतीच्या माध्यमातून हे मंदिर या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि हे मंदिर उभं राहत असताना त्याचा परिसर देखील स्वच्छ असावा, सुंदर असावा, यासाठी आमदार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला वीस पंचवीस लाख रुपयाचा निधी ह्या परिसराला दगडी फरशी बसवण्यासाठी दिलेला आहे. जाण्या येण्यासाठीचा जो रस्ता आहे, गावातून महिला येतात, पुरुष येतात, लहान मुलं येतात. जो पूर्वी आपण रस्ता केला होता तो वाहायला पाण्यानं, त्याला खड्डे पडले, चालता येत नाही, अशा प्रकारची परिस्थिती झाली. त्याचं रुंदी पण कमी आहे आणि ती रुंदी कमी असल्यामुळं अनेक कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमांना गाड्या एकूणाराला पास करून पुढे जात नाहीत. आणि म्हणून आमदार साहेबांनी तो देखील आपल्याला एक चार मीटरपेक्षाही जास्त रुंदीचं कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता आपल्या शांताराम काकांच्या घरापासून तर इथपर्यंत दिलेला आहे. त्या कामाला देखील लवकरच सुरुवात होणार आहे. अशा प्रकारचं काम या ठिकाणी ही सर्व मंडळी करते. निश्चितच त्यांच्या त्या कर्तृत्वाला आणि दातृत्वाला आपण दाद दिली पाहिजे.
<clears throat> कधी कधी आपल्याकडून भावनेच्या भरात असतील किंवा आपल्या आपल्यातल्या एकूणाच्या मतभेदातून असतील, काही चुका घडतात आणि त्या चुका मात्र घडल्यानंतर त्या दुरुस्त करायला वेळ जातो. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये आम्ही जरी काही सांगत असलो तुम्हाला तरी आम्ही आमच्या स्वार्थाचं काही सांगत नाही, आमच्या स्व व्यक्तिगत स्वार्थासाठी काही सांगत नाही. पण सामुज सामुदायिक जो काय विकास करायचा असतो, गावाचा विकास असेल, परिसराचा विकास असेल, रस्ते असतील, अनेक कामं आहेत आपल्याकडे आणि मग त्या कामांसाठी ह्या मंडळींकडे जावं लागतं. आणि म्हणून ही मंडळी पाच वर्षातून एकदाच आपल्याकडे येत असते आणि म्हणून मग आपलं कर्तव्य जे आहे ते आपण त्यावेळेला निर्विवादपणाने बजावलं पाहिजे असं मा माझ्यासारख्याला वाटतं. आपल्याला त्यांना आपल्याकडून बाकी काही मिळवायचं नाहीये, पण सत्तेच्या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला ही कामं करता येतात, ही कामं मिळवता येतात आणि ते कामं मिळवण्यासाठी आपण देखील तितकंच उतराई होण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला पाहिजे असं मला माझ्यासारख्याला वाटतं. या गावातल्या माता भगिनी आहे त्यांचाही या देवस्थानसाठी मोठा सहभाग आहे. थोडंफार इकडं तिकडं होतं हे सामुदायिक सामुदायिक काम करताना याला विचारलं नाही, त्याला म्हणलं नाही, त्याला मान दिला नाही. आता ही तर काय हे मान वगैरे द्यायचं ही जागा नाहीये, इथं श्रद्धेचा भाग आहे हा. तुम्ही श्रद्धा ठेवून जर देवाला जपले नमले तर त्याचे फलश्रुती तुम्हाला मिळेलच, तो काही भाग नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी या देवस्थानसाठी तरी सगळ्यांनी एकोपा एकजिनसीपणा दाखवावा. जे नेतृत्व आपल्याला मदत करते त्या नेतृत्वाला सुद्धा त्याच्यातून उतराई होण्याचा सुद्धा आपण वेळोवेळी प्र म ते जेव्हा मदत मागतील त्यावेळेला ती करावी. आमदार साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून खरं म्हणजे त्यांनी सकाळी आठची वेळ दिली होती. आठ वाजेपर्यंत साहेब सगळे लोक झोपेतून उठून इथे येऊन बसलेले, परंतु तुमच्या मागे आज भरपूर कार्यक्रम आहेत, त्या कार्यक्रमांच्या माध्यमातून तुमची धावपळ आहे. परंतु असा एक तरुण तडफदार हरवून नरी असा ता या तालुक्याला खऱ्या अर्थानं आमदार मिळालेले आहेत आणि त्या आमदारांना आपण सर्वांनीच श्री सद्गुरू यशवंत बाबांच्या या पवित्र आणि पावनभूमीमध्ये त्यांचं अभिष्ट चिंतन करणं, त्यांना चांगलं आरोग्य, चांग मोठं आयुष्य, निरोगी आयुष्य लाभावं अशा प्रकारची आपण सर्वजण या ठिकाणी सद्भावना व्यक्त करू. आणि यानंतर सद्भावना व्यक्त करतो. आणि यानंतर विठ्ठल पंत थोडंसं बोलतील आणि मग गायकर साहेब सर आणि लहामटे साहेब थोडं थोडं बोलतील आणि कार्यक्रम संपेल.
मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. दशरथ नंदन भगवान रामचंद्र प्रभूंच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या पवित्र भूमीमध्ये महर्षी अगस्त्य मुनी आणि महर्षी अगस्त्य मुनी भ्राता महामती ऋषी यांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या पवित्र भूमीमध्ये या भूमीचं वर्णन करत असताना रामायणामध्ये एकनाथ महाराज म्हणतात की आश्रमा आला श्री रघुपती परम आल्हाद महामती राहुनिया सीतापदी पूजिला. अशी पवित्र भूमी, जगाचा असणारा पिता या भूमीमध्ये वास केलेला भगवान परमात्म्याने या ठिकाणी वास केला. अशा पवित्र भूमीमध्ये सद्गुरू यशवंत बाबांसारखे महापुरुष लाभले आणि वारकरी संप्रदायाचं पहिलं पीठ आपल्या अकोला तालुक्यातलं जर असेल तर ते म्हणजे हे रामबाळ. इथूनच वारकरी संप्रदायाचा असणारा उदय या असणाऱ्या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये नव्हे नव्हे तर पंढरपुरापर्यंत सद्गुरू यशवंत बाबांनी वारकरी संप्रदायाची असणारी पताका फडकवली. अशा पवित्र भूमीमध्ये आज आपण आपल्या असणाऱ्या तालुक्याचे भाग्यविधाते आणि लोकप्रिय आमदार, त्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर ही विकासाची असणारी वारकरी असं म्हटलं तरी वावगं नाही. आणि म्हणून आमदार साहेबाबद्दल जर बोलायचं असलं तर एक गोष्ट सांगेल, मी शिव महापुराणामध्ये वाचलं, सर्वात पवित्र कार्य त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये पहिल्यांदा केलं की गावोगावी त्यांनी टाळ आणि पखवाज आणि पेटी दिली. हा वारकरी संप्रदायाचं सर्वात मोठं काम त्यांनी केलं. आजपर्यंत जे काम कोणी केलं नाही ते काम साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून शिव महापुराणामध्ये सांगितलेलं आहे की ज्या वेळेला तुम्ही असं पारमार्थिक असणाऱ्या या ठिकाणी जी असणारं साहित्य ज्या वेळेला लोकांना देतात आणि परमार्थाकडे ज्या वेळेला लावतात ना, त्यातलं चाळीस टक्के पुण्य तुम्हाला प्राप्त होतं आणि निश्चितच ते पुण्य तुम्हाला प्राप्त झालेलं आहे, यामध्ये संदेह नाही. आणि म्हणून असे असणाऱ्या साहेबांचा असणारा हा जन्मदिवस आज या ठिकाणी साजरा होत आहे, तेही सद्गुरू यशवंत बाबांच्या आणि रामप्रभूंच्या असणाऱ्या या पवित्र भूमीमध्ये. मी तर सद्गुरू यशवंत बाबा आणि महामती अगस्त्य ऋषी आणि प्रभू रामचंद्रजींना हीच प्रार्थना करेल की असं असणारं नेतृत्व, अशी असणारी या ठिकाणी या तालुक्याचे असणारे भाग भाग्य विधाते असणारे आमदार या ठिकाणी त्यांना शत आयुष्य लाभो ही सद्गुरू यशवंत बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. खर तर त्यांच्या डोक्यामध्ये घातलेला फेटाही सद्गुरू यशवंत बाबांचाच प्रसाद आहे, हा योगायोग आहे. आणि म्हणून असे असणारे आमदार आपल्याला लाभले आणि या असणाऱ्या राममाळासाठी त्यांनी खूप मोठ्या अशा प्रकारचा निधी पण दिलेला आहे. मी हे सांगेल तुम्हाला जाता जाता की याच भूमीमध्ये रामचंद्र प्रभूंनी लक्ष्मणजी महाराजाला अगस्त्य ऋषींचं चरित्र सांगितलं, म्हणजे अगस्त्य आश्रमाचा उगमच राममाळातून झालेला आहे, हे वाल्मिकी रामायणामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि म्हणून अशी असणारी ही पवित्र भूमी आहे. याच भूमीमध्ये अगस्त्य ऋषींनी, वाल्मिकी ऋषींनी, अन्य अन्य ऋषींनी या ठिकाणी यज्ञ केलेला आहे. आणि म्हणून आपल्या तालुक्यातली असणारी ही सर्वात असणारी पवित्र असणारी भूमी आहे. मला हेच सांगायचं आहे की या भूमीचा उत्कर्ष आपल्याकडून झाला पाहिजे, निश्चित होईल. सद्गुरू यशवंत बाबा आपल्याकडून करून घेतील यामध्ये संदेह नाही. आणि म्हणून व्यासपीठावर आदरणीय गायकरजी साहेब असतील, त्याचप्रमाणे गुरुवर्य एजंट सर असतील, त्याचप्रमाणे अशोकांना असतील, त्याप्रमाणे सर्व आपण गावकरी सर्व असणारे या ठिकाणी यशवंत बाबांचे प्रेमी, प्रभू रामचंद्रांना या ठिकाणी मानणारे आणि सर्वांचं असणारं श्रद्धास्थान असं पवित्र स्थान या स्थानावर आपण आलो. आणि म्हणून भगवंताच्या चरणी हीच प्रार्थना करतो की त्यांच्या जीवनामध्ये आरोग्य लाभो, ऐश्वर्य लाभो, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ त्यांच्या जीवनामध्ये लाभो, हीच भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो आणि वाणीला या ठिकाणी विराम देतो. रामकृष्ण हरी.
सत्कारमूर्ती आमदार डॉक्टर लहामटे, अगस्ती कारखान्याचे चेअरमन गायकर साहेब, या ट्रस्टचे ट्रस्टी अशोक अण्णा, त्याचबरोबर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि या सगळ्यांना एकत्र आणणारे बबनराव आणि आपण सर्वजण आज या वाढदिवसाच्या निमित्तानं आमदार साहेबांनी आपल्याला भरपूर दिलेला आहे आणि परमेश्वराला प्रार्थना करतो की पुढच्या पाच वर्षामध्ये या आमदाराचा नामदार कसा होईल असं आपल्या शुभेच्छा त्यांना देतोय. खरं म्हणजे आपलं हे स्थान अत्यंत महत्वाचं आहे. इथं प्रभू रामचंद्र येऊन गेले. आपल्या शेजारचा जो अगस्ती महाराजाचा आश्रम आहे तिथं छत्रपती शिवाजी महाराज येऊन गेले.
बावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशी ते आठ डिसेंबर सोळाशे एकोणऐंशी या काळात शिवाजी महाराज पट्टा किल्ल्यावर होते आणि त्यावेळेला ते अगस्त्य ऋषींच्या आश्रमामध्ये येऊन गेलेत. त्याचबरोबर आपल्याकडे टाकेरसारख्या ठिकाणी जटायूला मोक्ष मिळाला. तुम्ही पट्टा किल्ल्यावर जर गेलेत तर तिथं शेवटचं ठिकाणी तिथं जटायूचे अश्रू आहेत. उन्हाळा पावसाळा कुठलाही जरी असला तरी त्या ठिकाणी एक एक थेंब पाणी पडत राहतं. अशा स्वरूपाची सगळी आपली ही भूमी आहे. यशवंत बाबांनी या गावाला गावपण दिलं, या गावाला प्रतिष्ठा दिली. आपल्याकडची जी घंटा होती, कसरवाडीचे मार मार त्यावेळच्या महार समाजातला ग्रस्त, त्याच्या डोळ्याला काहीतरी आजार झाला, जगताप, अनेक ठिकाणी त्यांनी उपचार केले. शेवटी ते बाबांच्याकडे आले, बाबांनी काय औषध दिलं माहित नाही, त्या माणसाचे डोळे चांगले झाले. म्हणून आतापर्यंत ती जी घंटा जी होती वाजत होती ती घंटा त्या कुटुंबाला दिलेली आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी शिवाशिव वगैरे या सगळ्या गोष्टी असताना देखील या ठिकाणी बाबांनी एक वेगळ्या प्रकारची सामाजिक प्रेरणा आपल्याला दिली आणि म्हणून आपण या ठिकाणी आज अत्यंत चांगल्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी जीवन जगतोय. खरं म्हणजे संध्याकाळच्या कार्यक्रमाला देखील मी आहे, तेव्हा आता संध्याकाळी परत हेच बोललो तर डॉक्टर म्हणतील याला एवढंच येतं, वेगळं काहीतरी बोललं तर ते म्हणतील सकाळी वेगळं बोलतो तर आता वेगळं बोलतो. तेव्हा असं काही होऊ नये म्हणून या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं मी डॉक्टर साहेबांना शुभेच्छा देतो. डॉक्टर साहेब लवकर तुम्ही आमदाराचे आमदार व्हा अशा तऱ्हेची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय.
स्पर्श ज्या भूमीला झाला ती ही राममाळ ही भूमी आणि यशवंत बाबांचा स्पर्श इथे ह्या भूमीला झाल्यानंतर या सगळ्या परिसराचा उद्धार झाला. अशा ह्या पवित्र भूमीमध्ये आज आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांचा वाढदिवसाच्या निमित्त साधून अनेक कामं त्यांनी जी ह्या मंदिरासाठी काही दिलेले आहेत, रस्त्यांसाठी काही आपण भूमिपूजन केलेले आहे, अनेक कामांचा शुभारंभ त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खरं म्हणजे आज आपण इथं आयोजित केला.
या तालुक्यामध्ये गेली पंचेचाळीस पन्नास वर्ष आम्ही सार्वजनिक जीवनामध्ये काम करतो, परंतु गेली पाच वर्षामध्ये डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी जी काही कामं ह्या तालुक्यामध्ये प्रचंड कामं केली देशमुख सर, की आम्हाला स्वप्नातही अशी कामं चार कोटी, दहा कोटी, पन्नास कोटींची अशी कामं पाहण्याचा कधी आम्हाला योग आला नव्हता. परंतु अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि आमदारांच्या अथक प्रयत्नानं खूप या तालुक्यामध्ये कामं झालेली आहेत. परंतु आम्हाला पाहिजे तसं समाधान काही मिळालेलं नाही. परंतु इथून पुढचा काळ आता सगळ्या मंडळींच्या लक्षात आलेला आहे आणि म्हणून हा एक कामाचा माणूस म्हणून आज सगळ्या तालुक्यामध्ये अनेक विभागामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कार्यक्रम होत आहेत. परंतु ह्या रामभूमीमध्ये, ह्या राममाळामध्ये प्रभू रामचंद्राचे स्पर्श ज्या भूमीला लागले तिथं त्यांचा आज खरं म्हणजे वाढदिवस आपण सगळ्यांच्या साक्षीनं संपन्न केलेला आहे. त्यांना तर साहेब तुम्ही देशमुख सर पाच वर्षांना म्हटले, परंतु अडीच वर्षातच ते आमदार होतील अशी आम्हा सगळ्यांना खात्री आहे. आणि म्हणून ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी सर्व तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आमदार साहेबांना त्यांचं पुढचं भावी जीवन अतिशय सुख समृद्धी आणि त्यांच्या हातून या तालुक्याचे अनेक कामं होत ह्याच मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय.
हा महत्वाचा दिवस आहे. एकावन्न वर्षापूर्वी मी माझ्या आईच्या कुशीतून ह्या जगामध्ये, ह्या धर्तीवर पहिलं पाऊल ठेवलं आणि त्याला आज एकावन्न वर्ष पूर्ण होत आहे. पहिल्यांदा मी माझ्या आईला आणि माझ्या वडिलांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यानंतर माझं जीवन ज्यांनी घडवलं, आतापर्यंत जे जे कुणी माझ्या आयुष्यात आले ज्ञात अज्ञात, त्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आज योगायोगानं जिथं प्रभू श्रीरामाचं वास्तव्य इथं ह्या भूमीला लाभलंय आणि तिथं माझा वाढदिवस संपन्न होतोय. यशवंत बाबांची ही तपोभूमी आहे. काहीतरी माझे ऋणानुबंध आहेत म्हणून मी इथं आलो आणि हिंदुत्वाला ज्यांनी वाहून घेतलंय आतापर्यंत, ज्यांनी धर्म काय हे महाराष्ट्राला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, असे आदरणीय गुरुवर्य एस झेड जी देशमुख सर, त्याचबरोबर आदरणीय अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन गायकर साहेब, आदरणीय विठ्ठल पंत ज्यांचा आज सत्कार सायंकाळी आपण ठेवलेला आहे, सगळ्यांनी त्या कार्यक्रमासाठी यावं आणि योगायोगानं एस झेड देशमुख सर माझा सत्कार करणार आहे. तर असं सगळं माझे दुसरे गुरु ज्यांनी खरं तर तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, सर्वोदयमध्ये मी विद्यार्थी म्हणून होतो अकोल्याला आणि त्यावेळेला सातत्यानं आजारी पडायचो. कारणही तसंच असायचो की खेड्यातून लवाळीसारख्या ठिकाणी आलेलो पाचवी सहावीला आणि त्यावेळेला मला मंडलिक सरांनी खूप चांगलं सांभाळलं. ते आज योगायोगाने माझे दुसरे गुरु तेही आज उपस्थित आहेत. त्याचबरोबर हाशी गुरुजी, अगस्ती सहकारी कारखान्याचे संचालक कैलासराव शेळके, येतोय का तिकडे जाऊ, हातात दे, हातात करा. अगस्ती सहकारी कारखान्याचे संचालक कैलासराव शेळके, अशोकजी शेळके सर, त्याचबरोबर सुलोचनाताई शिंदे, आमच्या अगस्ती सहकारी कारखान्याचे दुसरे संचालक अशोकराव देशमुख, सुगंधराव देशमुख, सुलोचना शिंदेताई सरपंच आहेत या गावच्या प्रथम नागरिक, महिपाल देशमुख, सीताराम खरात, कैलासराव नवले, सुरेश नवले, अक्षयजी आबाळे, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष, त्याचबरोबर हिम्मतराव मोहिते, निलेशजी गायकर, अनुज देशमुख, प्रशांत बंदावणे, सरपंच रेडे, अंकुशजी वैद्य, सचिन पवार, अमोल सावंत, सुभाष मालुंजकर, संदीप दातखिळे, राजयोगचे मीडियाचे स्वतः संस्थापक आबासाहेब मंडलिक वार्ताहर, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय उपस्थिती आणि समोर बसलेली मायबाप जनता. खरं तर आजचा हा क्षण माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि तो अजून वृद्धिंगत झालाय की मी राममाळावरती हा माझा वाढदिवस संपन्न होतोय. आणि त्यात पहिलं मी आदरणीय एस जी आर देशमुख सरांचं खरं तर दिलगिरी व्यक्त करतो की मी एक तास उशिरा झालो आलो कदाचित माझ्या थोड्याशा कार्यबाहुल्यामुळं मी इथं पण उशीर आलं ते बरं झालं, नाही तर एवढा वेळ इथे गेला असतं तर पुढचे सगळे कार्यक्रम हे झाले असते. त्यामुळं आज सकाळी तुमच्या बरोबर आहे आणि संध्याकाळी तुमच्या बरोबर आहे. अशा सगळ्या चांगल्या माणसांबरोबर माझा दिवस जाणार आहे आणि त्यामुळं नक्कीच माझं मी एक्कावन्न वर्ष पूर्ण केली आहेत आयुष्याची. आता बावन्न वर्ष याच्यापेक्षा सुंदर सुरू होईल. मंत्री होणं ना होणं ते अजितदादाच्या हातात आहे, देवापेक्षा अजितदादाच्या हातात आहे. त्यामुळं अजितदादांना गायकर साहेब प्रार्थना करू शकतील, ही जबाबदारी त्यांच्यावर देतो मी. हा म्हणजे रामाला सांगितलं तर कदाचित तिथपर्यंत पोहोचतो का नाही, पण सीतारामाला सांगितलं तर नक्की पोहोचतो. असं सगळं आहे. आणि दादांचे आणि खरं तर गायकर साहेबांचे खूप चांगले संबंध आहेत. म्हणजे आम्हाला वेळोवेळी जाणवतं की कोणत्याही पुढाऱ्यावरती दादा चिडतील, पण आतापर्यंत गायकर साहेबांना चिडताना मी कधी पाहिले नाही आणि आले तेव्हा त्यांना भेट भेटते. आणि असं सगळं खरं तर ह्या महायुती सरकारमध्ये सामील झालो म्हणून एवढी सगळी कामं आबा मी करू शकलो. नाहीतर दोन वर्ष करोनात गेली होती, एक वर्ष सत्तेच्या बाहेर काहीच करू शकलो नसतो. आणि कदाचित कामं केली नसती तर मी परत आमदार असतो का हे पण सांगता आलं नसतं. आणि कदाचित विरोधी पक्षातून आमदार झालो असतो तर मी काडीचं काम करू शकलो नसतो. आणि मला वाटतं कामाचा बैल जरी नसला तर घरात कुणी ठेवत, त्यामुळं बरोबर आहे ना, काम केलं पाहिजे. आणि जनतेने मला जे निवडून दिलंय, आता अकोल्यातून तीन हजाराचं लीड पडलं, तिथं बुथला माणसं नव्हती, फक्त कामामुळे निवडून दिलं. आता कैलासराव इथं आहेत, कैलासरावांना सांगतो की आता मोठं एक संकट येते आपल्यावरती, पण त्या संकटालाही मी सामोरं जाणार आहे. की आपलं मुळेचं पाणी खाली नेऊ पाहत आहे, पण मी जाऊ देणार नाही आबळवाडी. मी माझ्या जनतेशी प्रामाणिक आहे. ती जर चूक झाली असती तर मला सांगा, पाटलाला अंगावर घ्यायची कोणाची हिंमत आहे का दुसरी कोणाची? म्हणजे हे मी का सांगतोय, उजवा कॅनल असो, डावा कॅनल असो, आढळा असो, मुळा असो, या पाण्यालाही न्याय देण्याचं काम मी या दोन पाच वर्षात केलंय. कमीत कमी लोकांना त्रास होईल, शक्यतो त्रास होणार नाही असा सगळा प्रयत्न राहिला. खरं तर सांगू की की त्या राजा हरिश्चंद्राच्या नगरीत मी जन्मलेलो, जंगलामध्ये तिथे जन्मलो. शाळा, मवेशी, साकीरवाडी, वांजूळ शेत, अकोले, सर्वोदय असं सगळं तालुक्यातच हे झालं. आणि त्यावेळेला जे काही आहे आमचे खरं तर एस झेड देशमुख सरांचे आणि आमचे ऋणानुबंध खूप जुन्या याचे. माझे मेवणे त्यांच्याकडे शिकायला होते आणि आमचे वडील आणि त्यांना सोडलं होतं, तांबेकर, चंद्रकांत तांबेकर, त्यांच्यामुळे त्यांचा शहापूरमध्ये पेट्रोल पंप आहे. तर असं सगळं तेव्हापासून वडिलांचे, आजोबाचे सामाजिक जे ऋणानुबंध आहेत, आमचे आजोबा शिवराम लहामटे एकोणीसशे त्रेसष्ट ला जिल्हा परिषद सदस्य होते, पण डाग आयुष्यात कुणी लावून घेतला नाही. चारित्र्य काय त्याची चारित्र्य जपलं. चारित्र्य कुठं बाजारात भेटत नाही, ते आपल्याला जपावंच लागतं. आणि बऱ्याच वेळा आपण म्हणतो बोन से गई ते हौद से नाही आती, म्हणजे त्याच्यासाठी सतीचं वाण घेऊन जगावं लागतं आणि ते वाण आमच्या नशिबात आलंय. खर तर आपल्याला माहित आहे, जी पतिव्रता आहे तिच्याकडनंच अपेक्षा केली जाते. जिनं कमराला खोचलंय आणि गावभर भांडत फिरते त्याच्याकडनं कोण अपेक्षा करत? त्यामुळं आमच्या वाट्याला आलंय ते प्रामाणिकपणा. आयुष्यात तरुणांना दारू पाजणार नाही, वाईट व्यसनाला लावणार नाही, कायम जे सत्य ते सांगत राहील आणि राजकारण त्याच्यावर जिथपर्यंत चालेल तिथपर्यंत मी चालवायचा प्रयत्न करेल. म्हणजे राजकारणात नवीन फंड येत आहेत, म्हणजे पैसे वाटा, दारू वाटा, अजून काही अजून काही प्रलोभन दाखवा, तर हे प्रलोभन वा करून मी राजकारण आयुष्यात करणार नाही. प्रभू श्रीराम आज त्यांचा आशीर्वाद मला लाभतोय, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद लाभतोय. आणि आतापर्यंत जेवढं बोललो तेवढी कामं माझ्याकडनं झाली. कदाचित त्या राजा हरिश्चंद्रानं स्वप्नात राज्यदान केलं होतं, कदाचित त्या सत्वशील राजा हरिश्चंद्राच्या नगरीतला मी माणूस आहे आणि प्रभूनं माझ्यात ती ऊर्जा दिली आहे की तू जे बोलशील, तू सांगशील ते करून दाखवशील. कदाचित दहा पंधरा वर्षापूर्वी कुणी पाहिलं असतं, गायकर साहेब तुम्हालाही कधी वाटलं नसेल की हा आमदार होईल म्हणून, काय का नाही? हे मात्र म्हणायचे मला, आहे तुझ्यात काहीतरी, पळत राह पळत राह, झोपतो का नाही असं म्हटलं की मला अजून ऊर्जा यायची, मग अजून पळायचो. आणि हा सगळा बदल तुम्ही सामान्य लोकांनी केला. खरं तर ह्या वेळेला तर मोठं संकट होतं, अख्खे पुढारी एका बाजूला, हा किरण लहामटे एका बाजूला, गायकर साहेबांसारखी माणसं माझ्या बरोबर होते, अशोकरावांसारखे होते, विनय सावंतसारखे होते, आहे की नाही, जालिंदर वाकचौरेंसारखी, आणि सगळी सामान्य पोरं घेऊन राजकारण केलं. पण लाडक्या बहिणींनी मला तारलं, मनापासून तुमचं धन्यवाद. आणि सगळ्या ह्या सामान्य माणसांनी माझ्यावरती प्रेम केलं म्हणून आता परत तुमच्या सेवेत आहे. नक्कीच हे पाच वर्ष काय, जेवढं काही माझं आयुष्य त्या अकोल्याच्या मायबाप जनतेच्या सेवेत मी कायम झिजत राहीन हा शब्द देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.